जिल्हा परिषदेची ही शाळा माझी, माया ममतेची ही शाळा माझी. ला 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 ला. मराठी आपुली भाषा, मराठी शाळा शिकणे सोपे होई आणिक आनंददायी. गमतीची जमतीची ही शाळा माझी, माया ममतेची ही शाळा माझी. ला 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 ला.
बघा मुलांनो, ही कोणती नदी आहे रे? तालुक्यातनं ती नदी जाते की नाही? बघा, ही जी येरळा नदी आहे ही कृष्णा नदीची उपनदी आहे. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्याच्या उत्तरेस जो म्हस्कोबाचा डोंगर आहे ना, म्हस्कोबाचा, त्या डोंगरात ही नदी उगम पावते. उजवीकडे वर्धनगड पर्वतरांगा आणि डावीकडे महिमानगड पर्वतरांगा असलेल्या दरीतून ही नदी वाहते. तिची एकूण लांबी आहे एकशे पंचवीस किलोमीटर. तिची लांबी किती आहे? एकशे पंचवीस किलोमीटर. खटाव तालुक्यातील मोळ, ललगुण, पुसेगाव, खटाव आणि आपलं भुरकवडी गाव, वडूज, निमसोड या भागातून ही नदी वाहत जाते. पुढे ती सांगलीमध्ये ब्रह्मनाळ या ठिकाणी कृष्णा नदीला जाऊन मिळते. तिथे या येरळा आणि कृष्णा नदीचा काय होतो? संगम होतो. आणि या नदीवर असणारे जे धार्मिक स्थळ आहे ते म्हस्कोबाचं मंदिर. त्यानंतर ती ज्यावेळेस नदी पुढे येते ललगुणजवळ नागनाथवाडी, नागनाथवाडीमध्ये आपल्याला माहिती आहे शिवाचे नागनाथ मंदिर आहे. त्यानंतर ती नदी पुढे वाहत आल्यानंतर नेर धरणात येऊन ती प्रवेश करते आणि त्यानंतर पुसेगाव येथे ती येरळा नदी वाहत येते. आणि पुसेगाव येथे आपल्या श्री श्री सेवागिरी महाराज यांचं काय आहे? मंदिर आहे, बरोबर का? त्यानंतर ही नदी खटाव मार्गे भुरकवडी देते. आता या भुरकवडीमध्ये आपल्या या नदीवर काय केलेलं आहे? एक बंधारा बांधलेला आहे, दिसतो का तुम्हाला? हा. त्यानंतर ही नदी बनपुरी गावाजवळ येरळवाडी येते. त्या नदीवर येरळवाडी धरण बांधलेलं आहे. येरळवाडी धरणाचा प्रदेश सातारा जिल्ह्यातील पक्ष्यांचे आकर्षण केंद्र आहे. आणि हे जे नदीचे पाणी आहे त्या नदीच्या पाण्यावर शेती वगैरे केली जाते. म्हातारीला पाहून खुदकन हसले,
म्हातारे म्हातारे, मी तुला खाऊ का? नको रे बाबा, लेकीच्या घरी मला जाऊ दे, लेकीचे लाडू मला खाऊ दे, लाडू खाऊन होईल ताजी, मग तुम्हाला माझी खुशाल भाजी.
दोन चार दिवसांनी गंमत झाली, भोपळ्यात बसून म्हातारी आली, वाघोबाने भोपळा अडवला.
भोपळ्या भोपळ्या, तुला म्हातारी दिसली का? म्हातारी बितारी मला नाही माहित, चालले भोपळा टुनुक टुनुक.
जिल्हा परिषदेची ही शाळा माझी, माया ममतेची ही शाळा माझी. ला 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 ला. मराठी आपुली भाषा, मराठी शाळा, शिकणे सोपे होई.